पंढरपूर पन्नास पन्नास चाळीस वर्ष करते. पंढरपूर ते मग आळंदी, नाशिक त्र्यंबकेश्वर ते पंचवीस वाऱ्या केलं असं.
हो. पंचवीस वेळा केलं त्र्यंबकेश्वर.
हा, आणि त्र्यंबकेश्वर केलं. आ मुक्ताबाई वराडातली एकदा केली. आ सोपान काका त्र्यंबकेश्वरचे. आणि हे चार धाम बद्रीनाथ, केदारनाथ, काशी, मथुरा, द्वारका, नेपाळ ते तिकडे सगळे केले. दोनदा के दोनदा केले तिकडे, दोनदा केले.
नेपाळला पण जाऊन आला.
काशी काशी तीनदा केली.
तीनदा काशी केली.
हां, बद्री केदारी दोनदा, बालाजी केला तीनदा.
अरे बापरे.
हां, म्हणजे मी पन्नास चाळीस वर्षापासून हे देवच करते बाई.
किती बघा.
हां, आणि मालक वा गुजरलेत बहात्तरला. असं काम करू करू पाच लेकराचे लग्न केले, जागा घेतली परळीत आणि देव बी करते.
एवढा खर्च कसा मॅनेज केला?
मी आचार्याचा धंदा, स्वयंपाक करतो, आचारी धंदा.
स्वयंपाक करून एवढं फिरला. वा वा वा, भारीच आहे मग.
हां.